नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
श्री सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रवींद्र विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडा टिटवाळातर्फे विद्यार्थ्यांसाठी छावा चित्रपटाचं विशेष प्रदर्शनाचं आयोजन. सध्या छावा या हिंदी चित्रपटाची सगळीकडे चर्चा आहे. या चित्रपटानं सगळीकडे धुमाकूळ घातलेला. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर हा चित्रपट आधारलेला आहे. त्यामुळंच महाराष्ट्रात या चित्रपटाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि जीवनातील मौल्यवान धड्याच्या शिकवणीसाठी रवींद्र विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडा टिटवाळा यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी छावा चित्रपटाचं विशेष आयोजन करण्यात आलं. या आयोजनाचा उद्देश विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या हिंदू धर्म, संस्कृती आणि नीतिशास्त्राचा अभ्यास समजण्यास मदत होईल. तसेच संभाजी महाराजांची कारकीर्द अल्पावधीतच होता, तरीही त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी मराठी साम्राज्याचा विस्तार केला. गनिमी काव्याचा उत्तम वापर, वेगवान आणि अचूक हल्ले, चकमा देण्याच्या रणनीतीचा वापर, सैनिकांमध्ये प्रेरणा निर्माण करण्याची क्षमता. ते स्वराज्याचे कट्टर समर्थक होते. त्यांनी त्यासाठी आपले प्राण अर्पण केले. आज देखील ते मराठी माणसांसाठी शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहेत. विद्यार्थ्यांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे गुण विकसित होण्यासाठी श्री सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रवींद्र विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय मांडा टिटवाळा शाळेच्या संस्थापिका रेखा वाजपेयी मॅडम, प्राचार्य शशिकला यादव मॅडम.
मुख्याध्यापिका संगीता पाटील, शिक्षक वृंद, प्राथमिक माध्यमिक विद्यार्थी हजर होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्यासाठी लहानपणापासूनच केलेला संघर्ष, त्याग, पराक्रम आणि महाराजांचं सामर्थ्यशाली विचार या चित्रपटातून पाहायला मिळाले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते, हर हर महादेव. नमो पार्वती पते, हर हर महादेव. जय भवानी, जय भवानी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.